शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने राज्यस्तरीय कृषी पुरस्कार प्राप्त झालेल्या जिल्ह्यातील 16 पुरस्कारार्थींचा आज कृषी विभागाच्या वतीने सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. सन 2020 ते 2022 अशा 3 वर्षातील 16 पुरस्कारार्थींना शासनाचा पुरस्कार प्राप्त झाला असून या सर्वांना आज सन्मानित करण्यात आले. कृषी क्षेत्रात दिलेल्या योगदानाबाबत राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक 1 जुलै हा जन्मदिवस कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने जिल्ह्यातील पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विभागाच्या वतीने सन्मान करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या रावसाहेब थोरात सभागृहात हा पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे यांनी कृषी क्षेत्रातील नवनवीन संकल्पना, बदल आत्मसात करून आधुनिक पद्धतीने शेती करण्याचे तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले.